नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. तांदूळ तस्करी करणारा ट्रक पोलिसांच्या ताब्यात. उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांची कार्यवाही. सविस्तर बातमी अशी की 3 जूनला सकाळी 10:30च्या दरम्यान आर्णी रोडवरील एका पेट्रोल पंपाजवळ अवैध तांदुळाने भरलेला ट्रक उभा असल्याची माहिती पोलीस यंत्रणेला कळाली व त्यावरून SDPO Darwha यांनी कार्यवाहीचे आदेश दिले. कार्यवाही होत 35 टन अवैध तांदुळाने भरलेला ट्रक क्रमांक MH 40 CD 6633 पोलिसांनी ताब्यात घेतला. दरम्यान तालुक्यात तांदूळ तस्करीचा गोरखधंदा बरेच दिवसापासून चालू असल्याचे उघडकीस आले आहे. तालुक्यातील बोदेगाव, तेलगव्हाण येथून तांदूळाची मोठ्या प्रमाणात तस्करी केल्या जात आहे, अशी माहिती गोपनीय सूत्राकडून मिळते. परंतु राजकीय वरदहस्तामुळे व प्रशासनाच्या डोळेझाकपणामुळे हा गोरखधंदा फोफावला असल्याचे लक्षात येते. हा संपूर्ण अवैध तांदूळ बोदेगाव येथील धीरज राठोड, गोलू गोपने आणि अलीम शेख या तस्करांचा असल्याची माहिती गोपनीय सूत्राकडून समोर आली आहे. त्यामुळे बोदेगाव हे तांदूळ तस्करीचे केंद्र बनल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत आहे. पुढील तपास SDPO Darwha Chilumalla Rajinikanth यांच्या मार्गदर्शनात होत आहे. आमच्या पुढील अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.